राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानभवनात रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. संघटनेचे युवा प्रदेश अध्यक्ष दामू अण्णा इंगोले यांनी कोकाटे यांना कीटकनाशकाची बॉटल पोस्टाने पाठवली आहे. कृषिमंत्र्यांनी हे जहर प्यावं आणि आत्महत्या करावी किंवा मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, असा संताप इंगोले यांनी व्यक्त केलाय. एकीकडे राज्यातील शेतकरी आत्महत्या करत आहे. अनेक ठिकाणी दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. काही ठिकाणी पाऊस नसल्याने पेरण्या रखडल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे आणि कृषी मंत्री मात्र लोकशाहीच्या पवित्र मंदिरात रम्मी खेळत आहे. हे प्रचंड संतापदायक आहे. कृषिमंत्री पदाला अवसड गावची पाटीलकी म्हणणाऱ्या कोकाटे यांनी अनेकदा वादग्रस्त वक्तव्य केले आहे. कधी ते शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात तर कधी ढेकळांचे पंचनामे करायचे का असं म्हणून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची खिल्ली उडवतात. त्यातच आज त्यांचा रम्मी खेळतानाचा हा व्हिडिओ म्हणजे त्यांच्या नालायकपणाचा कळस असून त्यांनी तत्काळ कृषिमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केलेली आहे.